नमस्कार लाडक्या बहिणींनो, सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. जी आर आलेला आहे. दोन हजार रुपये दिवाळी गिफ्ट लाडक्या बहिणीला भेटणार आहेत. मात्र कोणत्या पात्र लाडक्या बहिणीला दोन हजार रुपये गिफ्ट भेटणार आहेत, कोणत्या पात्र लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये भेटणार आहेत, हा सर्व विषय जो आहे मी आज तुम्हाला समजून सांगणार आहे. तुम्ही नवीन असाल तर मात्र व्हिडिओला नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा आजचा जी आर काय सांगतो, तर आजचा जी आर जो आहे तो सांगतो बघा, महिलांना दोन हजार रुपये दिवाळी गिफ्ट मिळणार. कोणत्या महिला पात्र बघा, कोणत्या महिला यासाठी जे पात्र आहेत त्या महिलांना दोन हजार रुपये गिफ्ट भेटणार. का भेटणार आहेत मित्रांनो, कारण त्यांचे परिश्रम खूप होते. आणि तीन हजार रुपये कोणाला भेटणार हेही मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. बघा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, म्हणजे छोटे छोटे बारकावे मी तुम्हाला सांगत जाईल, त्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी अपडेट समजून जातील. बघा, राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. म्हणजेच काय, तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी त्यांच्या अधिकृत ट्विटरद्वारे माहिती दिली आहे की या महिला कर्मचाऱ्यांच्या कष्टाचा सन्मान म्हणून त्यांना दिवाळीत भाऊबीजेच्या निमित्ताने प्रत्येकी दोन हजार रुपये भेट स्वरूपात देण्यात येणार आहे. म्हणजे काय, तर त्यांच्या कष्टाचा सन्मान आहे, कारण त्या काम करतात आहे म्हणून. म्हणजे काय, तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीसला काय लाडक्या बहिणीचा हप्ता भेटतो का, तर नाही भेटत, कारण त्यांना सरकारी पगार राहतात. मग त्यांना एक्स्ट्राचं काय भेटायला पाहिजे, तर एक्स्ट्रा तर तुमची जे फॉर्म चेकिंग चालू आहे, तुमचे जे फॉर्म चेकिंग केले आहेत त्यांनी तुमच्यासाठी जे ते झटले आहेत त्याच्यासाठी म्हणून त्यांना एक्स्ट्राची मदत म्हणून जे आहे काही ना काही दिवाळी त्यांची गोड व्हावी, कारण तुमच्यासाठी ते झटले आहेत म्हणून त्यांना दोन हजार रुपयाचं एक्स्ट्रा बोनस जे आहे राज्य सरकारने केलं आहे. मग आता तीन हजार रुपये कोणाला भेटणार आहेत, तर हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, सरकारचा हा निर्णय त्यांच्यासाठी दिवाळीचा आनंद द्विगुणित करणारा ठरणार आहे. म्हणजेच काय, तर तुमच्यासाठी इतके दिवस झाले त्या झटत आहेत, खेडोपाडी जात आहे, शहरी भागात जात आहेत, रानावस्त्यात जात आहेत, तंड्यावर जात आहेत, प्रत्येक ठिकाणी जात आहेत. का तर तुमचा फॉर्म पात्र अपात्र आहे का, ज्या सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाडक्या बहिणींसाठी जे कामं केले त्यांनी, ज्यांचे पात्र फॉर्म केले, ज्यांचे पत्ते सापडले नाहीत, वनवन भटकले, त्यांच्या मदतीचा त्यांना जे त्रास झाला त्याचा काहीतरी मोबदला द्यायला पाहिजे, हे सरकारच्या मनात भावना आली आणि त्यांना दोन हजार रुपये प्रत्येकी दिवाळी बोनस म्हणून त्यांना देण्याचा निर्णय जे आहे राज्य सरकारने केला आहे. आणि याची माहिती आदितीताई तटकरे यांनी दिलेली आहे. मात्र समोर आपल्यासाठी काय वाढून ठेवले तेही बघा. बघा, सरकार अंगणवाडी सेविकांकडून कष्टाचा गौरव, म्हणजेच काय तर कष्ट केल्यामुळे त्यांचा गौरव. राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीस महिला लहान मुलांचे पोषण आणि त्यांच्या आरोग्यासाठी मनापासून दिवस रात्र काम करत असतात. त्यांच्या या महत्त्वपूर्ण कष्टांचा गौरव करण्यासाठी राज्य सरकारने दिवाळीत दरवर्षीप्रमाणे यावर्षी भाऊबीजेच्या स्वरूपात आर्थिक मदत जाहीर जाहीर केली. म्हणजेच काय, तर राज्य सरकार दरवर्षी मदत करतं, मग यावर्षी सुद्धा त्यांनी मदत जाहीर केली.
भेट रक्कम बघा, प्रत्येक अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना दोन हजाराची भाऊबीज भेट दिली जाईल. मंजूर निधी यासाठी शासनाने चाळीस कोटी एकसष्ट लाख रुपयाचा निधी मंजूर केला आहे. म्हणजे काय तर चाळीस कोटी एकसष्ट लाख रुपयामध्ये सगळ्या जवळपास जे आहेत अंगणवाडी लाडक्या ताई ज्या आहेत यामध्ये येणार आहेत. मग लाडक्या बहिणींसाठी काय तरतूद आहे ती सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तीन हजार रुपये कोणासाठी ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. या आर्थिक भेटीमुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या आर्थिक स्थितीत हातभार लागण्यास मदत होईल, मिळेल. त्यांच्या दिवाळीचा क्षण आनंदात अधिक साजरा होईल असा विश्वास मंत्री आदितीताई तटकरे यांनी केला. बरोबर आहे, यांना मदत केली पाहिजे, ही मदत झाली पाहिजे, सगळ्या गोष्टी खऱ्या आहेत. मात्र आमच्या लाडक्या बहिणींसाठी काय आहे तर या या प्रश्नाचं उत्तर जे आहे मी आज तुम्हाला देणार आहे. बघा, सेविकांना लवकरच मिळेल भाऊबीजीचे गिफ्ट. मंत्री आदितीताई तटकरे यांनी अंगणवाडी सेविकांचं महत्त्व अधोरेखित करताना सांगितले की प्रत्येक अंगणवाडी सेविका ही समाजाची खरी ताकद आहे. त्यांचा दिवाळीचा सण आनंदात उत्साहात साजरी व्हावा यासाठी सरकारने निर्णय घेतला आहे. ही भाऊबीजीची भेट रक्कम त्यांच्यासाठी दिली जाणार आहे. आता हे झालं दोन हजार रुपयाविषयी. अंगणवाडी सेविकाताईंना जे दोन हजार रुपये आपण राज्य सरकार जे बोनस देत आहे, राज्य सरकार जे देत आहे की त्यांच्या कष्टाचा, मानाचा, सन्मानाचा सत्कार व्हायला पाहिजे, यासाठी या सगळ्या गोष्टी आहेत. मात्र यासोबतच ते दोन हजार बोनस त्यांना द्या, ही योग्य वेळ आहे त्यांना देण्याची, कारण त्यांनी सव्वीस पॉईंट चौतीस लाख लाडक्या बहिणींसाठी खूप कष्ट केले आहेत. एरवी पण त्यांचे कष्ट खूप आहेत. मात्र आमच्या लाडक्या बहिणींना काय गिफ्ट आहे तर आमच्या लाडक्या बहिणींना मी शंभर टक्के खात्रीनं सांगतो तीन हजार रुपये बोनस भेटणार आहेत. आपल्या लाडक्या बहिणीला तीन हजार रुपये भाऊबीजीचा गिफ्ट जे आहे भेटणार आहे. या अगोदर असा प्रयोग झालेला होता का? तर या अगोदर असा प्रयोग झालेला होता. बऱ्याच वृत्तवाहिन्यांमध्ये आपल्याला समजून येतं की त्यांनी सांगितलं आहे की लाडक्या बहिणींना तीन हजार रुपयाचा आहे. तर ही गोष्ट आहे आपल्याला सन्मानाची. कशी आहे? दीड हजार रुपये प्लस दीड हजार रुपये म्हणजेच किती होतात एकूण तीन हजार रुपये एकत्रित हप्ता आपल्याला कोणता पाहिजे? सप्टेंबर ऑक्टोबरचा. भाऊबीज येत आहे, भाऊबीज आहे बावीस तेवीस तारखेला. तर बावीस तेवीस तारखेला आता तुम्हाला एक गोष्ट आणखीन दुजोरा देणारी काय आहे तर बघा, दिवाळीचे भाऊबीजेची गिफ्ट कोणाला भेटली? अंगणवाडी सेविकांना भेटली. आता त्यांचा पगार होतो का? तर त्यांचा पगार कंटिन्यू असतो, मात्र एक्स्ट्राचं बोनस जे असतं दिवाळीचं ते त्यांना बोनस भेटलं. मग आपल्याला बोनस पाहिजे का? तर नाही, आपल्याला आपल्या हक्काचे दीड दीड हजार रुपये तीन हजार पाहिजे. मग सरकारने विचार याचा केला असेल का नाही सांगा. यासाठी मी तुम्हाला तीन गोष्टी सांगणार आहे, कान उघडून ऐका. तीन गोष्टीमध्ये तुम्हाला समजून जाईल की ही मदत आपल्याला किंवा हे बोनस आपल्याला का भेटतं आणि का भेटलं पाहिजे. पहिली बोनसची गोष्ट बघा, सध्या पूर परिस्थिती अख्ख्या महाराष्ट्रामध्ये चालू आहे.
सध्या सगळीकडे घरादाराचे, शेताचे नुकसान चालू आहे, त्यामुळे दिवाळी गोड होईल तरी होईल कशी, हा प्रश्न सर्वांसमोर होता. मग यासाठीच मात्र सरकार हा निर्णय घेऊ शकतो की पंधराशे प्लस पंधराशे एकदम तीन हजार रुपये जे आहे भाऊबीजेच्या दिवशी भाऊबीजेचं औचित्य साधून जे आहे सरकार टाकू शकतं. दुसरी गोष्ट बघा, दुसरी गोष्ट महत्त्वाची ही आहे की भाऊबीजेचा एक एवढा मोठा आणि पवित्र सण आहे. शेवटी लाडक्या बहिणीसाठी लाडका भाऊ करत असतो, म्हणजे बहीण आणि भावाच्या नात्याचा सण आहे. मग बहिणीला भावाच्या भाऊबीजेच्या दिवशी जे आहे तुम्हाला तीन हजार रुपये देऊन ह्या दोन्ही गोष्टी ज्या आहे साध्य करता येतात. तर ही एक गोष्ट झाली बघा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आलेले इलेक्शन, होऊ घातलेले इलेक्शन तोंडावरचे. मग ह्या तिन्ही गोष्टी जर एकत्रित करायच्या झाल्या तर तिन्ही गोष्टीचं फलस्वरूप आपल्याला एकच कळतं की दीड प्लस दीड हजार रुपये is equal to तीन हजार रुपये. मात्र ह्या महिन्यात येणार का, तर ह्या महिन्यात नाही येणार. मागच्या महिन्यात जर सप्टे ऑग ऑगस्टचे पडले होते तसं या महिन्यात सप्टेंबरच्या पाच सहा तारखेला आपल्याला ऑक्टोबरच्या सप्टेंबरचे पैसे भेटणार का, तर माझ्या माहितीप्रमाणे नाही भेटणार. तुम्हाला दिवाळीचं औचित्य साधून दिवाळीचा बोनस जे आहे राज्य सरकार देणार आहे. कारण शेवटी कसं असतं, बोनस देण्यासाठी तुम्हाला किती दिवस, तेवीस दिवस, म्हणजे उरलेले किती असतात ऑक्टोबर महिन्याचे सात दिवस. तर हे सात दिवस काटून हे सात दिवसाचं बोनस जे आहे तुम्हाला एकत्रितपणे भेटायला पाहिजे. तर मात्र दीड हजार प्लस दीड हजार तीन हजार, जसं अंगणवाडी सेविकाचा जी आर आला तसाच हा जी आर लवकरात लवकर येऊ शकतो. तुम्ही कोणत्याही क्षणी जे आहे तयार राहा. मात्र या महिन्याचा जे पैसा आहे सप्टेंबरचा तुम्हाला आता भेटेल का, तर माझ्या माहितीप्रमाणे तसं तर जी आर कोणता निघाला नाही, पण तुम्हाला एकत्रितपणे सप्टेंबर ऑक्टोबरचे दोन्हीही पैसे भेटणार अशी शक्यता जास्तीत जास्त पाहायला भेटत आहे. त्याचं कारण हे मी तुम्हाला सांगितलं, तीन फॅक्टर कारणीभूत आहेत. एक तर इलेक्शन, दुसरी गोष्ट भाऊबीज, तिसरी गोष्ट म्हणजे दिवाळीचं औचित्य साधून. कारण दुसरी गोष्ट काय आहे मेन लाडक्या बहिणींनो, प्रॉब्लेम असा आहे की सध्या सद सगळीकडे जे आहे प परिस्थिती खराब, पूर परिस्थिती आहे, शेतीचे नुकसान झालेले आहे, ग्रामीण भागात पाणी घुसलेले आहे. त्यामुळे सरकारला मदत करणं हे लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात मोठं औचित्य होऊ शकतं. पैसे तर त्यांना आज ना उद्या द्यायचेच आहेत, मात्र एकत्र स्वरूपात दिल्यावर काही ना काही त्याचा मोठा फायदा जे आहे लोकांना होऊ शकतो असं सरकारला वाटू शकतं. आणि सरकारला अशी सद्बुद्धी सुचावं, जसं की आपल्याला पाहायला भेटतं की बरेच न्यूज चॅनल सांगत आहेत की असं होऊ शकतं. सरकारने हे वाचून बाबा लाडक्या बहिणीसाठी तीन हजाराचा हप्ता एकत्रितपणे द्यायला हवा. बस लाडक्या बहिणींनो, हे होते आजचे अपडेट. व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढील भागात.